नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ. मी आज एक नवा विषय घेऊन आपल्यासमोर येत आहे. महाराष्ट्राची अस्मिता असणारे नवी दिल्ली या ठिकाणी असलेले आपल्या सर्वांचं महाराष्ट्र सदन या ठिकाणावरनं मी आज आपणासमोर थोडीफार माहिती घेऊन येत आहे. या तसं पाहिलं तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकांसाठी दिल्लीमध्ये निवासाची, राहण्याची व्यवस्था व्हावी या उद्देशाने उभारण्यात आलेलं हे महाराष्ट्र सदन खरोखरच एक ऐतिहासिक इमारत आहे. आणि या इमारतीच्या पाहिलं तर तसं तर एक ऐतिहासिक ह्याला चालना पण दिलेली आहे, कारण सन 1999 साली केंद्र सरकारने महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिकांसाठी निवासाची सोय व्हावी या उदात्त हेतून या दिल्लीमध्ये 1999ला ही जागा महाराष्ट्र शासनाला हस्तांतरित केली आणि प्रत्यक्ष 2000 साली हे महाराष्ट्र सदन उभारण्याची कारवाई सुरू झाली. प्रत्यक्ष कामाला 2006 साली प्रारंभ झाला आणि ह्या महाराष्ट्र सदनाची वास्तू 2013ला पूर्णत्वास आली. आपण महाराष्ट्र सदन जर पाहिलं तर महाराष्ट्र सदन म्हणलं की महाराष्ट्राच्या जनतेसमोर एक वेगळा विषय येतो, तो विषयाकडे आपण न गेलेलं गेलं. परंतु ही वास्तू उभारत असताना महाराष्ट्रातली जी अस्मिता आहे, महाराष्ट्राचं नव्हे विश्वाचं जे आराध्य दैवत आहे त्या छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा, पुतळा या ठिकाणी सुंदर असा महाराजांचा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आहे. त्याच्याच बाजूला म्हणजे महाराजांच्या पुतळ्याच्या उजव्या बाजूला ज्यांनी छत्रपती शाहू महाराजांची शिवजयंती, शिवजन्मोत्सव सुरू केला असे महात्मा फुले यांचा पुतळा महाराज इमारतीच्या उजव्या बाजूला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या उजव्या साईडला हा पुतळा उभा करण्यात आला आहे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, जे हा देश ज्या राज्यघटनेवरती चालतो, राजश्री शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा घेऊन ज्यांनी जीवनाची वाटचाल केली असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याच बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा देखील, स्टॅच्यू देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या उजव्या साईडला, डाव्या साईडला या ठिकाणी उभा केला आहे. या ठिकाणी या महाराष्ट्र सदनमध्ये साधारणतः 242 रूम्स आहेत. यामध्ये मुख्यमंत्री कक्ष आहे, राज्यपाल कक्ष आहे, विविध मंत्र्यांचे कक्ष आहेत, खासदारांसाठी राहण्याची सोय आहे, सर्वसामान्य लोकांना राहण्यासाठी सोय आहे. अशी ही सुंदर सुंदर इमारत या दिल्लीमध्ये उभारली. खरं तर महाराष्ट्र सदनामध्ये आल्यानंतर असं वाटतं की मी दिल्लीमध्ये नाही आहे, मी महाराष्ट्रामध्येच राहतो की काय. आज एका कामाच्या निमित्तानं मी गेल्या 3 ते 4 दिवस दिल्लीमध्ये आहे, आणखी 2-3 दिवस दिल्लीमध्ये थांबणार आहे. खरं तर या देशाची राजधानी ही दिल्ली आहे आणि या दिल्लीमध्ये राष्ट्रपती भवन असेल, संसद भवन असेल, राजघाट असेल, अशा अनेक वास्तूंना मी दिवसभर या ठिकाणी भेटी देणार आहे. खरं तर आम्ही योगायोगाने या इमारतीमध्ये निवासासाठी असताना आमचे येडशीचे मित्र नलवडे आणि या ठिकाणी चव्हाण, राहुल चव्हाण हे या ठिकाणी आम्हाला भेटले आणि आनंद झाला की बा आपल्या महाराष्ट्रात कोणीतरी या दिल्लीमध्ये आपला संवाद साधण्यासाठी भेटलं आणि अशा या सुंदर वास्तूमध्ये राहण्याचं भाग्य माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराला लाभलं. 2013ला तत्कालीन देशाचे राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि केंद्रीय कृषी मंत्री सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या हस्ते या सुंदर वास्तूचा, या महाराष्ट्र सदन भवनाचा लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. आणि हे महाराष्ट्र सदन लोकांसाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी राहण्यासाठी, निवासासाठी खुलं झालं. हे थोडा वेळ लागतो, परंतु नक्कीच जर तुम्ही कधी यदा कदाचित दिल्लीला आलात तर या इथं तिथं न थांबता सरळ आपल्या तत्कालीन आपल्या स्थानिकच्या खासदारांचं पत्र अथवा एक लोक पत्र जर आणलं तर सोपं सोपं जातं. कारण आम्ही आपल्या जिल्ह्याचे दबंग खासदार ओमदादा निंबाळकर यांचं पत्र या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला लगेच या ठिकाणी महाराष्ट्र सदनामध्ये राहण्याची रूम उपलब्ध झाली आणि दादांमुळं आम्हाला या महाराष्ट्र सदनमध्ये तात्काळ सर्व सोयीयुक्त असं राहण्याची, निवासाची व्यवस्था या ठिकाणी झाली. खरं पाहिलं तर मी आपणाला एवढंच आव्हान करेल की जर तुम्ही आता कदाचित काही कामाच्या निमित्तानं दिल्लीमध्ये आलात तर या ठिकाणी या महाराष्ट्र सदनमध्ये राहा. जय जिजाऊ, जय शिवराय.